श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. नवरात्री 2025, नवरात्री अगदी जवळ आलेली आहे. अगदी थोडे दिवस नवरात्रीला आपले बसलेले आहेत. अगदी थोड्या दिवसावर नवरात्री आलेली आहे. नवरात्रीमध्ये असं आपल्याला व्रत वैकल्य करू शकत नाहीत. नवरात्रीमध्ये आपण सेवा करू शकलो नाहीत. नवरात्रीमध्ये आपण उपवास करू शकलो नाही, पारायण करू शकलो नाही. तर नवरात्रीमध्ये चुकूनही ह्या चुका करू नका. अशा 5 ते 7 चुका आहेत, कमीत कमी 10 चुका आहेत. महिलांनी आणि पुरुषांनी चुकूनही नवरात्रीमध्ये ह्या चुका करू नका. ज्या घरामध्ये ह्या चुका केल्या जातात त्या घरामध्ये ह्या चुका केल्याने त्या घरामध्ये घर बरबाद तर होतं, घरामध्ये कधीही पैसा टिकत नाही, त्या घरामध्ये कधीही कोप आणि त्या घरामध्ये भांडणं, कलह, क्लेश होतात, त्या घरामध्ये कधीही प्रेम राहत नाहीत आणि त्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा सर्व नष्ट होत असते. अशा कोणत्या चुका आहेत की चुकूनही शास्त्रानुसार आपल्या घरामध्ये नवरात्रीमध्ये या 10 दिवसामध्ये ह्या 10 चुका चुकूनही करू नये. चला तर मग ही सविस्तर माहिती घेऊया व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पहा. ही माहिती आवडली असेल तर सेवा म्हणून जास्तीत जास्त शेअर करा. लाईक करायला फक्त 1 सेकंड लागतो. एका लाईकमुळे खूप प्रसन्न वाटतं, खूप मेहनत लागते, या मेहनतीला एक उत्साह मिळतो, एक शक्ती येते. म्हणून लाईक करा. लाईक करायला एका सेकंदाचं तुमचं 1 सेकंद हा एक व्हिडिओ बनवण्याचं एक शक्तीचं एक प्रतीक बनल्या जातं. म्हणून प्लीज एक लाईक करा. माहिती आवडली असेल तर शेअर करा आणि व्हिडिओला एक सेवा म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचं तुम्ही काम करा, ही कळकळीची विनंती. चला तर मग सुरुवात करूया. जेव्हा आपल्या घरामध्ये घट बसतात, नवरात्रीमध्ये 9 दिवसाचे आपण घट बसतो. आता यावर्षी 22 सप्टेंबर 2025ला नवरात्रीचा सोमवार पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी सोमवारचा दिवस येतो 22 तारखेला, कारण सर्व पितृ अमावस्या ही 21 तारखेला आहे आणि 22 तारखेला नवरात्रीचा पहिला दिवस आहे. 22 तारखेला नवरात्रीची जेव्हा आपण घटस्थापना करतो त्या दिवशी आता बऱ्याच लोकांना असा प्रश्न पडतो, जेव्हा आपण घटस्थापना करतो, महादुर्गेची पूजा करतो, महादुर्गाची 9 रूपामध्ये, वेगवेगळ्या 9 रूपामध्ये देवींची 9 रूपांची पूजा करतो, माता दुर्गाला प्रसन्न करतो, कारण नऊ दुर्गा सप्तशतीचं पारायण करतो का तो वाईट शक्तीवर विजय मिळवण्यासाठी. कितीही संकट असेल तर संकटाचा सामना करून आपण त्याच्यामध्ये विजय मिळावा म्हणून आपल्याला दुर्गा सप्तशतीचं पठण करणं खूप गरजेचं असतं. कारण कितीही संकट, दुःख, दरिद्री, वारंवार आपल्याला काही ना काहीतरी चिंता असतील, काही टेन्शन असतील, कामं बरोबर होत नसतील, तर अशा व्यक्तीनं 12 महिन्यातून कधीही दुर्गा सप्तशतीचं पारायण तुम्ही करू शकता. कारण हे दुर्गा सप्तशतीचा हा जो पाठ आहे तर हे जे ग्रंथ आहे तर हा वाईट शक्तीवर विजय मिळवण्यासाठी आहे, जे वाईट शत्रू आहेत त्याच्यावर विजय मिळवण्यासाठी आहे आणि आपल्यासोबत जे चुकीचं घडतं ते चुकीचं नष्ट होण्यासाठी आणि आपण विजय प्राप्त होण्यासाठी हे दुर्गा सप्तशतीचं पठण असतं. तर चला असो, काय हरकत नाही, तुमच्या वेळेप्रमाणे, तुमच्या प्रथेप्रमाणे, तुमच्या या भागामागीच्या वातावरणाच्या ह्याच्याप्रमाणे तुम्ही पारायण करू शकता, नाही करू शकत त्याच्यावर आपण स्पेशल एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर मग दुर्गा सप्तशतीच्या या 9 दिवसामध्ये अशा कोणत्या चुका आहेत? पहिली चूक, आपल्या घरामध्ये जेव्हा आपण घट बसवतो, घट बसवल्यानंतर आपल्या देवघरातले जे आपले देव आहेत त्या देवांना चुकूनही हलवायचं नाही. आपण दररोज सुकी पूजा करायची. जेव्हा आता शास्त्रानुसार जर म्हटलं तर नवरात्रीमध्ये नवरात्र नाव आहे. नवरात्रीमध्ये देवी जेव्हा नवरात्रामध्ये घट बसतात तेव्हा आपले देवसुद्धा नवरात्रामध्ये आपले देवसुद्धा ते बसलेले असतात. म्हणून आपल्या मंदिरातले देव हलवायचे नाही, हा पहिली चूक, ही चूक करायची नाही. दुसरी चूक, नवरात्र होईपर्यंत आपल्याला आपल्या देवघरातल्या देवांना स्नान घालायचं नाही, देव तसेच ठेवायचे, हात लावायचा. शक्यतो आपण सुकी पूजा करत असेल तर बाजूचं छान अशा कॉटनच्या कपड्याने हलक्या हाताने हात म्हणजे देवाला न हलवता तुम्ही साईड साईडचं सफाई स्वच्छ ठेवू शकता, मंदिर स्वच्छ ठेवू शकता. दसऱ्याच्या म्हणजे याच्या पहिले नवरात्रीच्या पहिलेच घर आणि मंदिर स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि दररोज तुम्हाला घाण व्हायची गरजच नाही, कारण 10 दिवसामध्ये 9 दिवसामध्ये नवरात्रीमध्ये देव हलवणं, देवाला आंघोळ करणं हे नवरात्रीमध्ये ह्या 2 चुका टाळायच्या आहेत. आता घरामध्ये जर आपण रोज सुकी पूजा म्हणजे 2 टाईम दिवाबत्ती करणं, धूप ओवाळणं, फुलं रोज रोज वेगवेगळे फुलं आणि नैवेद्य अर्पण करणं हे काम आपल्याला करायचं आहे. तिसरी चूक काय आहे, आपल्या घरामध्ये 2 घट चुकूनही बसवायचे नाहीत. जर आपला परिवार खूप मोठा आहे आणि एकत्र आहेत आणि काही कारणानुसार परदेशामध्ये बाहेरगावी राहत असेल तर एकत्र येऊन एकच घट बसवावा. जर तुम्ही वेगवेगळे राहत असतील, सगळ्या वाटण्या झाल्या असतील तर 2 घट मांडू शकता. पण शास्त्रानुसार कुळ आहे आपलं जे पूर्व आपलं जे आपलं हे पूर्ण जे आपलं हे कुळ आहे तर या याच्यामध्ये शक्यतो एकाच परिवारामध्ये एकच घट मांडावा. 2 घट शास्त्रानुसार ते खूप म्हणजे अशुभ मानलं जातं, म्हणून घरामध्ये एकच घट मांडावा. ही 3 चुका झाल्या. चौथी चूक ही आहे की घट जेव्हा आपण स्थापित करतो, घटस्थापना होते त्या दिवसापासून घटस्थापनाची पूजा झाली, आरती झाली तर त्या क्षणापासून तर 9 दिवसापर्यंत घटाला हलवायचं नाही. घटाला हलक्या हाताने दुरून वरतून पाणी टाकायचं, दुरून पूजा करायची, घट न हलावा याची काळजी घ्यायची, घट हलवायचा नाही ही काळजी घ्यायची. ह्या 4 चुका. पाचवी चूक ही आहे की जेव्हा आपण घटस्थापना करतो घरामध्ये, तेव्हा घटस्थापनाची पूजा करताना माळ घालतो तेव्हा बऱ्याच महिलांचा चुकून घटाला हात लागून घट हलल्या जातो. घट हलता कामा नये. जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा घटाला स्पर्श न करता दुरूनसुद्धा तुम्ही पूजा करू शकता. आता नवरात्रीमध्ये ह्या 5 चुका सांगितलेल्या आहेत. सहावी चूक अशी आहे की आपल्या घरी 9 दिवस कोणत्याही प्रकारची महिला, कुमारिका, एखादी मुलगी, एखादी शेजारीण आली तर तिचा अपमान करणं किंवा चुकून एखादा शब्द रागावून बोलणं, घरातल्या पुरुषांनी सुद्धा 9 दिवस महिलांना चुकूनही रागवू नका, चुकूनही शिवी देऊ नका, चुकूनही महिलांवर म्हणजे चिडचिड करू नका. म्हणजे महिला घरातल्या ह्या सुद्धा 9 देवीच आहेत. घरलक्ष्मी, मी घरलक्ष्मी म्हणजे गृहलक्ष्मी आहे. कारण माता लक्ष्मीची आपण जशी नवदुर्गेची वेगवेगळ्या रूपामध्ये पूजा करतो तशी ही सुद्धा महिला आपल्या घरची एक लक्ष्मीच आहे. या 9 दिवसामध्ये वर्षभराचं आपलं वागणं वेगळं, पण या 9 दिवसामध्ये जो व्यक्ती, जी महिला एकमेकीचा अपमान करणं किंवा एखादा व्यक्ती महिलांना शिव्या देणं, रागवणं, चिडचिड करणं, महिलांचा अपमान करणं साक्षात दुर्गा देवीचा अपमान आहे. ही चूक चुकूनही करू नका. आता पुढची चूक ही आहे की महिला असो की पुरुष असो, या 9 दिवसामध्ये चुकूनही केस कापायचे नाही. महिलांनी पण आयब्रो करायची नाही, हातावरले पायावरलं वॅक्सिंग करायचं नाही. 9 दिवसामध्ये हा नियम खूप महत्त्वाचा आहे. कारण केस कापणे, पुरुष असो दाढी करणे आणि केस कापणे हे करायचं नाही, कारण हे करणं म्हणजे आपल्या घरामध्ये आपण दरिद्रीला आमंत्रण देणं. ही चूक करू नका. नवरात्रीमध्ये चामड्याची चप्पल, शूज पायामध्ये वापरू नका, कारण हे चामडं अंगावर घालणं हे अशुभ मानलं जातं. तुम्ही प्लॅस्टिकची चप्पल वापरू शकता किंवा चप्पलाचा त्याग करू शकता. नवरात्रीमध्ये 9 दिवस स्नान देवाला न घालता दसऱ्याच्या दिवशी तुम्ही देवाला स्नान, म्हणजे षोडशोपचार पूजा आणि पंचामृतांनी स्नान घालू शकता. फक्त नवरात्रीमध्ये देव हलवायचे नाही, आंघोळी घालायच्या नाही, सुकी पूजा करायची आहे. 7 गोष्टी मी चुकीच्या सांगितलेल्या आहेत, त्या करायच्या नाही. नवरात्रीमध्ये कोणत्याही महिलांनी पार्लरमध्ये जाऊन शक्यतो केस कापणं, वॅक्सिंग करणं, आयब्रो करणं ह्या गोष्टी टाळायला पाहिजेत. नवरात्रीमध्ये 9 दिवस घरामध्ये कटकट करणं किंवा एखादी मुलगी आली, महिला आली तर तिची वटी भरूनच घराच्या बाहेर पाठवणं, म्हणजे साक्षात देवी कोणाच्या रूपामध्ये आपल्या घरामध्ये आगमन करेल, कोणाच्या रूपामध्ये येईल आणि कशी आपली परीक्षा घेईल हे आपल्याला अंदाज नसतो आणि हे आपल्याला कळत नाही, कारण देव आहे त्या स्वरूपामध्ये, त्या रूपामध्ये कधीच अवतारत नाही. देवी असो की देव असो, तो कोणतंही रूप आपल्या आईचं घेऊ शकतो. आपल्या जी व्यक्ती आवडत नाही त्या व्यक्तीचं सुद्धा रूप घेऊन, अवतार घेऊन आपल्या घरामध्ये आगमन करून आपली परीक्षा घेऊ शकतो. म्हणून ह्या गोष्टी टाळा. जो व्यक्ती येईल त्याचं मनापासून आनंदाने स्माईल करून त्याचं स्वागत करा. दोन घास खाऊ घालून त्यांना घराच्या बाहेर त्याचे आभार मानून नतमस्तक होऊन खुश करून संतुष्ट करून त्याला घराच्या बाहेर पाठवा. मुलगी असेल, किती वेळा आपल्या घरामध्ये मुलगी येत असेल, 9 दिवसामध्ये कोणतीही अचानक मुलगी आली तर कुमारिका म्हणून तिची पूजा करूनच घराच्या बाहेर पाठवा. महिला आली एखादी तर सुवासिनीची वटी भरून फक्त खणा नारळाची वटी किंवा फक्त फळ एखादं फूल देऊन हळदी कुंकू लावून तिला नमस्कार करून गोड साखर हातावर घालून तिला घराच्या बाहेर पाठवा. प्रत्यक्षात असं समजा जी माझ्या घरामध्ये सुवासन आलेली आहे ती साक्षात दुर्गा देवीचाच अवतार आहे, दुर्गा देवीच आली हे आपल्या मनामध्ये धरा. 9 दिवसामध्ये शक्यतो आपल्या घरामध्ये मेन दरवाजा आहे तर मेन दरवाजामध्ये मुख्य दरवाजामध्ये दररोज दोन्ही बाजूला दरवाजाच्या 2 दिवे किंवा एक दिवा प्रज्वलित करा. ज्या घरामध्ये प्रकाश दिसतो, बाहेरसुद्धा प्रसन्न वाटे, त्या घरामध्ये माता लक्ष्मी आपोआप आकर्षित होते. म्हणून नवरात्रीमध्ये व्रत वैकेले, सेवा, पारायण, पूजा पाठ, उपास केला नाही तरी चालेल, पण ह्या 8 ते 10 चुका चुकूनही करू नका. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करायला विसरू नका. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचा आणि नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. इथंच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.